आत्ताची जी काही पत्रकार परिषद आपण घेतो आहोत ती परत एकदा मनसेच्या काही अशाच तुकार प्रवक्त्यांनी माझ्यावर केलेल्या बिनबुडाच्या आरोपासंदर्भात. खरं तर मी समोरच्या व्यक्तीवर बोलावं इतकं त्याचं व्यक्तिमत्व थोर नाहीच आहे. मी शेवटी उत्तर त्याच्या पक्षप्रमुखाला दिलं असतं. ज्या पद्धतीचे आरोप त्यांनी बिनबुडाचे करण्याचा प्रयत्न केला त्यावर बोललं पाहिजे, अशा पद्धतीनं मला काही पत्रकार बांधवांच्या पण सूचना आल्या आणि म्हणून मी बोलतो. साधारणपणे काही दिवसांपूर्वी <clears throat> पुण्यामध्ये विसर्ग झाला खडकवासला धरणातून आणि पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेस मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे पुणे दौऱ्यावर गेले आणि पुणे दौऱ्यावर गेल्यानंतर साधारणपणे पत्रकारांशी संवाद करताना त्यांनी अजितदादांबद्दल काही शब्द वापरले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार नंतर आहे, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता या नात्याने ज्यावेळेस राज ठाकरे यांच्याकडून काही अजितदादांवर टीका झाली त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मला उत्तर विचारलं त्यावेळेस त्या त्या गोष्टीला उत्तर देणं किंवा प्रतिक्रिया देणं हे प्रवक्ता म्हणून माझं कर्तव्य होतं, ते मी दिलं. आता प्रश्न असा आहे की त्याच्या काही दिवसानंतर कर्णबाळा नावाचा त्यांचा मुंबईमधला एक कार्यकर्ता, काल मी C C T V footage check केले, तो इथे आला होता आणि त्याच्या ड्रायव्हरकडून पहिला दगड माझ्या गाडीवर मारला गेला. मग तो राडा झाला आणि राडा झाल्यानंतर आतापर्यंत आरोपींचा आकडा एकवीस पर्यंत गेला. त्यातले दोन आरोपी जे आहेत ते दोन आरोपी अद्याप फरार आहेत. मुख्य आरोपी कर्णबाळा दुनबाळे आणि एक ती महिला आहे. पोलिसांवर विश्वास आहे म्हणूनच आम्ही पण शांत बसलो.